देशातील अनेक चळवळी कलावंतांनीच यशस्वी केल्यात. कलावंत हा नेत्याची विचारधारा घराघरात पोहोचवण्याचं अतिशय महत्त्वाचं आणि अवघड काम आपल्या गायनाच्या, शाहिरी कलेच्या माध्यमातून करत असतात. तो कलावंत दुर्लक्षित राहता कामा नये अशी भावना कलावंतांच्या प्रती रिपब्लिकन सेना पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष समाजभूषण काकासाहेब खंबाळकर यांनी ठाण्यात व्यक्त केले. रिपब्लिकन सेना ठाणे प्रदेश आणि समता बहुउद्देशीय चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने आयोजित केलेल्या कलावंतांचा सन्मान सोहळा या कार्यक्रमात प्रमुख मार्गदर्शक म्हणून ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर गौतम गोसावी, संचालक जी जी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून रिपब्लिकन सेना महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष खाजामिया पटेल, महाराष्ट्र प्रदेश सचिव श्रीपती ढोले, डॉक्टर अशोक झगडे, समता बहुउद्देशीय ट्रस्टच्या अध्यक्षा श्रीमती वत्सलाबाई जाधव आदी विचार मंचावर उपस्थित होते. या कलावंतांचा सन्मान सोहळा कार्यक्रम कोपरी येथील मंगला हिंदी हायस्कूलमध्ये रविवारी मोठ्या उत्साहात संपन्न झापल्या झाला. आपल्या मार्गदर्शकपर भाषणात काकासाहेबांनी आज बाहेर येथील मनुवादी व्यवस्थेनं जसा गोंधळ घातलाय तसाच गोंधळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या काळातही सामाजिक व्यवस्थेत घातला असल्याचं सांगितलं. त्यातून अत्यंत कष्टानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मिळवून दिलेले हक्क अधिकार संविधानाच्या रूपात अबाधित राखण्यासाठी जागृत राहिलं पाहिजे. कलावंतांना आपण आवर्जून आर एस एस नावाचा वैरी आपल्यात घुसून फुले आंबेडकरी चळवळ नष्ट करण्याचा प्रयत्न करत असल्याचं सांगितलं. एकोणीसशे पंचवीसला काँग्रेसमधून बाहेर पडून आर एस एसनं आज देशातील सर्व महत्त्वाच्या यंत्रणांवर कब्जा केलाय आणि भारतीय संविधानालाच धोका निर्माण केलाय. त्यामुळे कलावंतांनी पूर्वीच्या जलसाकारांच्या पावलांवर पाऊल टाकत आंबेडकरी चळवळीसाठी काम केलं पाहिजे. आंबेडकरी बाण्याची रिपब्लिकन चळवळ भक्कम करण्यासाठी सरसेनानी आनंद यांच्या खंबीरपणे उभे राहिलं पाहिजे अशी उपस्थित कलावंतांना साद घालत कलावंतांमध्ये त्यांनी चैतन्य निर्माण केलं. प्रमुख वक्ते श्रीमती फुले यांनी यावेळी बोलताना कलावंतांनी मरगळ झटकून आंबेडकरी चळवळीचा सांस्कृतिक दरारा वाढवण्यासाठी झटलं पाहिजे असं सांगितलं. आपली लेखणी आणि वाणी आंबेडकरी घराण्याच्या कामी आली पाहिजे. पुढच्या पिढीवर येणारी नवी गुलामी हाणून पाडण्यासाठी झपाटून कामाला लागलं पाहिजे. त्याची सुरुवात झाली असं या कार्यक्रमातून आपल्याला ठाण्यातून दिसून आल्याचं त्यांनी सांगितलं. पत्रकार आबासाहेब चासकर, ठाणे जिल्हा अध्यक्ष यांनी पुढील वर्षाची अखिल भारतीय आंबेडकरी जलसा परिषद घेण्याचा मानस यावेळी जाहीर केला. ठाणेकरांना आपण धन्यवाद देतो. हा जागृतीचा विस्तव महाराष्ट्रभर पेटला पाहिजे असे उद्गार ढोले यांनी यावेळी काढले. किती मोठे.
मग तो जलशाच्या रूपात असेल, तो तमाशाच्या रूपात असेल, नाटक कला पथकाच्या रूपात असेल, अन्य मार्गातून त्यांनी बाबासाहेबांची चळवळ घराघरामध्ये नेलेली आहे. आणि घराघरामधून नेलेली चळवळ आज एका मोठ्या प्रशस्त हॉलमध्ये येऊन आपण या ठिकाणी बसलोय. चित्र काय आहे बाहेर तुम्हाला कल्पना आहे का याची? की ज्या आर एस एसने एकोणीसशे पंचवीस साली काँग्रेसमधून बाहेर पडले आणि एकोणीसशे पंचवीस साली काँग्रेसमधून बाहेर पडल्यानंतर आज संपूर्ण देश त्यांनी गिळंकृत केलेला आहे, गिळून टाकलेला आहे. बाबासाहेबांची चळवळ संपवण्याचं काम त्या लोकांचं सुरू झालेलं आहे. आमच्या लोकांच्या लक्षात ते येत नाही. तुमच्या नोकऱ्या चाललेल्या आहेत, तुमचं रिझर्वेशन चाललेलं आहे, तुम्हाला मिळत असला फंड तो कमी केलेला आहे. म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला संपवण्याचं काम या लोकांनी सुरू केलेलं आहे. आणि अशाच वेळेला या चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून, रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातून आबासाहेबांनी, वानखेडेंनी, यांच्या जाधव मॅडमनी, यांनी सर्वांनी, केदारांनी वगैरे सगळ्यांनी मिळून एक आपल्या सर्वांना पाचारण केलं. पाचारण करण्याचं महत्वाचं कारण हे आहे की त्यावेळेला गेलेचे थोडेसे कलावंत होते, जास्त नव्हते, पण थोडेसे कलावंत जरी असले तरी त्यांनी संपूर्ण चळवळ बाबासाहेबांची भक्कमपणे उभी केली होती.